मित्रांनो नमस्कार, Digital DG YouTube चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, तुम्ही जर शेतकरी असाल तर तुमच्यासाठी आनंदाची बातमी आहे, कारण आता 2 तासाच्या आतमध्ये 2 लाख रुपयापर्यंतचं पीक कर्ज मंजूर होऊ शकतं, मिळू शकतं आणि यासाठी तुम्हाला कुठल्याही बँकेत जाण्याची गरज नाही. अगदी घरी बसून देखील तुम्ही यासाठी ऑनलाईन अर्ज सादर करू शकता. तर हे 2 लाख रुपयापर्यंत कर्ज मिळवण्यासाठी ऑनलाईन अर्ज सादर कसा करावा, डॉक्युमेंट्स कोणकोणते अपलोड करावे लागतात, कोण व्यक्ती या योजनेसाठी पात्र आहेत, या संदर्भातील सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. 2 तासाच्या आतमध्ये, किती? 2 तासाच्या आतमध्ये 2 लाखापर्यंत पीक कर्ज तुम्हाला मिळू शकतं. कसं मिळणार आहे, ही माहिती खरी आहे का? कारण आजकाल खूप मोठ्या प्रमाणात लोक व्हिडिओ बनवतात, काही माहिती चुकीची असल्याने त्या ठिकाणी प्रत्येक व्हिडिओ साशंक नजरेने त्या ठिकाणी बघितला जातो. दिलेली माहिती खरी आहे का, याला काही पुरावा आहे का, माहिती अधिकृत आहे का, तर या संदर्भातील सविस्तर माहिती आपण या ठिकाणी जाणून घेणार आहोत. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आता शेतकऱ्यांना 2 लाखापर्यंत कर्ज मिळणार आहे, तेही 2 तासाच्या आत, तेही अगदी घरी बसून तुम्ही त्या ठिकाणी ऑनलाईन अर्ज करू शकता. बऱ्याचदा होतं असं की तुम्ही सांगितलेली माहिती खोटी आहे बाबा, याला काही पुरावा आहे का, GR आहे का, अशा भानगडी होतात. त्यामुळं सगळ्यात अगोदर आपण आता हे जे सोलापूरचे जिल्हाधिकारी आहेत श्री कुमार आशीर्वाद साहेब यांनी आव्हान केलेलं आहे की बाबा अशी योजना आहे आणि या योजनेचा जास्तीत जास्त लाभ घ्या. तर या संदर्भातील ही त्यांची माहिती आपण बघूयात.
नमस्कार, मी कुमार आशीर्वाद, जिल्हाधिकारी सोलापूर. आता शासनद्वारे जनसमर्थ पोर्टल म्हणून एक नवीन पोर्टल लॉन्च करण्यात आलेलं आहे. जेही नॅशनलाइज्ड बँक्समध्ये ज्यांचे खाते आहे ते लोक ऑनलाईन जर त्यांनी अप्लाय केलं हा जनसमर्थ पोर्टलवर, तर त्यांच्या जे कर्ज आहे ते 1 ते 2 तासात तो अप्रूव्ह होईल. त्यासाठी आधार कार्ड आवश्यक आहे. farmer ID, ॲग्रीस्टॅकमध्ये farmer ID आपला असला पाहिजे आणि बँक पासबुक आपल्याकडे असला पाहिजे. आता पुढच्या आठवड्यापासून प्रत्येक CSC operator, ग्रामपंचायतकडे जे ऑपरेटर असतात आणि सेतू कार्यालयामध्ये आम्ही कॅम्प सुरू करणार तालुका कृषी अधिकारी आणि तहसीलदार मार्फत. नमस्कार, मी कुमार आशीर्वाद, जिल्हाधिकारी सोलापूर.
तर या ठिकाणी तुम्ही हा व्हिडिओ बघितला, या ठिकाणी तुम्ही बातमी देखील बघू शकता. जनसमर्थ पोर्टलवरून शेतकऱ्यांना पीक कर्ज, जिल्हाधिकारी आशीर्वाद, सोलापूर जिल्ह्यात शासनाचा पायलट प्रोजेक्ट. पायलट प्रोजेक्ट म्हणजे सुरुवातीचा प्रोजेक्ट, म्हणजे युनिक प्रोजेक्ट. कोणत्याही कामाची सुरुवात करत असताना आपण जी सुरुवात करतो त्याला पायलट असं नाव दिलं जातं. म्हणजे हा जो प्रोजेक्ट आहे तो महाराष्ट्रामध्ये आहे आणि महाराष्ट्रातील सगळ्या जिल्ह्यांपैकी फक्त सोलापूरमध्ये या ठिकाणी सुरू झालेला आहे आणि त्यानंतर सोलापूरमध्ये यशस्वी झाल्यानंतर संपूर्ण महाराष्ट्र राज्यामध्ये हा प्रोजेक्ट सुरू होऊ शकतो. तर राष्ट्रीयकृत बँकाकडून पीक कर्जासाठी आता ऑनलाईन अर्ज करण्याची सुविधा शेतकऱ्यांना उपलब्ध करण्यात आली आहे. रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाच्या मार्गदर्शनानुसार जनसमर्थ पोर्टलद्वारे म्हणजेच https://www.jansamarth.in या वेबसाईटवर आता शेतकऱ्यांना पीक कर्ज घेण्यासाठी ऑनलाईन अर्ज करण्याची सुविधा मिळालेली आहे. शासनाने पायलट प्रोजेक्ट म्हणून महाराष्ट्रातून फक्त सोलापूर जिल्ह्याची निवड केल्याची माहिती जिल्हाधिकारी आशीर्वाद यांनी दिली. 23 डिसेंबरला ही दैनिक सकाळ वृत्तपत्रामध्ये बातमी आलेली आहे. या अगोदर तुम्ही व्हिडिओही बघितलेला आहे. म्हणजे पूर्ण माहिती खरी. ही योजना सुरुवातीला सोलापूर जिल्ह्यामध्ये आहे. सोलापूर जिल्ह्यामध्ये यशस्वी झाल्यानंतर परत सर्व महाराष्ट्रामध्ये ही योजना लागू होऊ शकते. कर्जासाठी बँकेचे हेलपाटे आणि कागदपत्रांचा जो त्रास होता तो या योजनेमुळे शेतकऱ्यांचा वाचणार आहे. कारण शेतीसाठी जेव्हा आपण नवीन पेरणी लागते त्यावेळेस अनेक शेतकरी त्या ठिकाणी बँकेचे हेलपाटे का घ्यावे लागतात त्यांना आणि यामध्ये त्यांचा वेळ पैसा संपूर्ण वाया जातो. पीक कर्ज मिळवण्यासाठी बँकेचा न संपणाऱ्या चक्रा, कागदपत्रे जमा करणे होणारा मानसिक त्रास आणि शारीरिक त्रास, कर्ज मंजूर होण्यासाठी लागणारा वेळ आणि अनिश्चितता, म्हणजे तुम्ही कितीही कागदपत्रे जमा केले तर कर्ज कधी मिळेल हे पण त्या ठिकाणी सांगता येत नाही. रटाळ धोरणामुळं किंवा जो किचकट प्रकार म्हणता येईल तर या किचकट प्रकाराला कंटाळून शेतकरी खाजगी सावकाराकडून कर्ज घेतात आणि त्या ठिकाणी त्या कर्जाच्या जाळ्यामध्ये अडकतात. परिणामी त्यांना अनेक संकटाचा त्या ठिकाणी सामना करावा लागतो. याच बाबीचा सविस्तर विचार करून आता शासनानं एक नवीन प्रोजेक्ट आणलेला आहे. तो पायलट प्रोजेक्ट सध्या सोलापूर जिल्ह्यामध्ये लागू आहे आणि सोलापूरमध्ये हा प्रोजेक्ट यशस्वी झाला की संपूर्ण जिल्ह्यामध्ये त्या ठिकाणी हा लागू होणार आहे. आणि या संदर्भातील माहिती जी आहे ती आपण बघितली की जिल्हाधिकारी श्री कुमार आशीर्वाद यांनी दिलेली आहे. या संदर्भातील बातमी आपण बघितली आणि त्यांचे स्टेटमेंटही आपण त्या ठिकाणी बघितलं. अर्ज कसा करणार या संदर्भातील प्रॅक्टिकल उदाहरण आपण दाखवणार. त्या पोर्टलवर जाणार आहोत, लॉग इन करून दाखवणार आहोत, स्कीम कशी निवडायची या संदर्भातील डिटेल माहिती आपण त्या ठिकाणी घेणार आहोत. किसान क्रेडिट कार्ड म्हणजेच KCCद्वारे 2 लाखापर्यंत, 2 लाखाच्या मर्यादापर्यंत कर्ज उपलब्ध होणार आहे. 2 लाखाची मर्यादा म्हणजे 2 लाखच मिळेल असं नाही, 2 लाखही मिळू शकतं, 1,80,000ही मिळू शकतं किंवा 1.5 लाखही मिळू शकतं. मर्यादा मात्र 2 लाखापर्यंत आहे. योग्य कागदपत्रे असल्यास काही प्रकरणामध्ये फक्त 2 तासाच्या आत हे कर्ज प्रकरण मंजूर होऊ शकतात. संपूर्ण ऑनलाईन अर्ज प्रक्रियेसाठी कोणतंही शुल्क नाही किंवा शासकीय शुल्क नाही. पात्र शेतकऱ्यांचे अर्ज विनाकारण नाकारले जाणार नाही. थोडक्यात माहिती जाणून घेऊयात की या योजनेसाठी ऑनलाईन अर्ज करताना जी कागदपत्रे लागणार आहेत ती कोणती कोणती आहेत. ऑनलाईन अर्ज प्रक्रिया सुरळीत पार पाडण्यासाठी खालील कागदपत्रे डिजिटल स्वरूपात जवळ ठेवा. शेतकरी ID म्हणजेच farmer ID हा अनिवार्य आहे, कंपल्सरी आहे. त्यानंतर आधार कार्ड देखील कंपल्सरी आहे. आधार कार्डला लिंक असलेला मोबाईल नंबर त्या ठिकाणी असावा, कारण ऑनलाईन अर्ज सादर करताना त्या ठिकाणी आधारला लिंक असलेला मोबाईल नंबरवर OTP जातो आणि मग त्यावेळेस तो मोबाईल नंबर त्या ठिकाणी आवश्यक असतो. बँकेचं पासबुक आणि पॅन कार्ड देखील शेतकरी बांधवांनी सोबत ठेवणं गरजेचं आहे. थोडक्यात सांगतो की अर्जाचे स्टेप कशा असणार आहेत. अर्ज हा जो आहे तो 8 स्टेपमध्ये तुम्हाला सादर करावा लागणार आहे. पहिली स्टेप आहे आवश्यक कागदपत्रे, दुसरी स्टेप आहे ओळख आणि पडताळणी, तिसरी स्टेप आहे बँक तपशील, चौथी स्टेप आहे वैयक्तिक माहिती, पाचवी स्टेप आहे आर्थिक माहिती, सहावी जमीन संदर्भातील माहिती, अर्ज पडताळणी सातवी स्टेप आणि शेवटची स्टेप जी आहे ती बँक निवडणे. तर या 8 स्टेपमध्ये तुम्हाला तो अर्ज सादर करायचा आहे. अर्ज सादर कसा करावा फक्त ह्या चित्रावरून आपण तुम्हाला दाखवणार आहे, प्रत्यक्ष दाखवणार आहोत, पण त्यापूर्वी माहिती घेऊया की या प्रकारे तुम्हाला जनसमर्थ या पोर्टलवरती अगोदर जायचं आहे, त्या वेबसाईटला भेट द्यायची आहे. त्या ठिकाणी ॲग्रिकल्चर लोन किंवा किसान क्रेडिट कार्ड हा पर्याय निवडायचा आहे. त्यानंतर मोबाईल टाकून OTP, म्हणजे OTP कायसाठी आधी नोंदणी करायची आहे, त्यावेळेस देखील OTP येतो. नोंदणी केल्यानंतर लॉग इन करतानाही OTP येतो, म्हणून आधार लिंक मोबाईल नंबर जवळ असणं गरजेचं आहे. त्यानंतर लॉग इन झाल्यावर कृषी कर्ज किसान क्रेडिट कार्ड हा पर्याय निवडा आणि त्यानंतर अर्ज भरण्यास त्या ठिकाणी सुरुवात करायची आहे. माहिती भरणे आणि अर्ज सादर करणे. तुमचा जिल्हा निवडा, बँक निवडा, सूचना आणि अटी म्हणजे टर्म अँड कंडिशन वाचून घ्या आणि सहमत आणि पुढे म्हणजे ॲक्सेप्ट करून त्या ठिकाणी क्लिक करायचं आहे. स्क्रीनवर दिसणाऱ्या 8 टप्प्यानुसार तुमची माहिती आता जी तुम्हाला सांगितली, आर्थिक आणि जमिनीची माहिती भरा. सर्व माहिती तपासल्यानंतर अर्ज अंतिमरित्या त्या ठिकाणी सबमिट होणार आहे. मदतीसाठी कुठे संपर्क साधावा? तुम्हाला अर्ज करण्यास अडचण येत असल्यास खालील केंद्रावर जाऊन तुम्ही मदत घेऊ शकता. फसवणूक टाळण्यासाठी फक्त अधिकृत केंद्रांनाच त्या ठिकाणी भेट द्या. एकतर तुम्ही सेतूमध्ये जाऊन हा अर्ज सादर करू शकता, महाई सेवा केंद्रावर जाऊन तुम्ही अर्ज सादर करू शकता किंवा ग्राहक सेवा केंद्रावर म्हणजेच CSC सेंटरवर जाऊन देखील तुम्ही हा अर्ज सादर करू शकता. फायदा काय होणार? तर पूर्वी बँकेच्या फेऱ्या माराव्या लागत होत्या, आता मात्र घरी बसून तुम्हाला अर्ज सादर करता येणार आहे. पहिल्यांदा कागदपत्राचे गठ्ठे तयार करावे लागत होते, आता जलद मंजुरी मिळणार आहे. पहिल्यांदा सांगता येत होता अर्ज कधी मंजूर होईल, आता पारदर्शक प्रक्रिया आहे. पहिल्यांदा विलंब होत होता, आता वेळेवर आर्थिक मदत शेतकऱ्याच्या बँक खात्यामध्ये त्या ठिकाणी जमा होऊ शकते. सोलापूरमध्ये यशस्वी ठरल्यास ही योजना संपूर्ण महाराष्ट्रासाठी एक आदर्श योजना ठरू शकते आणि संपूर्ण महाराष्ट्रात देखील ही योजना लागू होऊ शकते. तुमची प्रगती तुमच्या हातात आहे. आजच जनसमर्थ पोर्टलला भेट द्या आणि तुमच्या पीक कर्जासाठी ऑनलाईन अर्ज सादर करा. अशा प्रकारची ही वेबसाईट आहे. अशा प्रकारचा वेबसाईटचा इंटरफेस दिसेल. या ठिकाणी तुम्ही बघू शकता की जसं तुम्ही या ठिकाणी वेबसाईटवर आले, एक तर तुम्ही भाषा या ठिकाणी निवडू शकता. तुमची जी ही भाषा असेल, मराठी, हिंदी, इंग्रजी, जी एवढं असेल ती भाषा तुम्ही या ठिकाणी बघू शकता. आपण या ठिकाणी मराठी केलेलं आहे. कट करा. या ठिकाणी बघा, कृषी कर्ज किसान क्रेडिट कार्ड अशा प्रकारचा एक ऑप्शन आहे. या ऑप्शनवर पात्रता तपासा या पर्यायावरती क्लिक करा. या ठिकाणी तुम्ही दोन पद्धतीने अर्ज करू शकता, एक फिशरीज आणि क्रॉप लोन. आपल्याला करायचं आहे क्रॉप लोन, तर या ठिकाणी KCC crop loan हा पर्याय निवडा. स्टेट अर्थात महाराष्ट्र, डिस्ट्रिक्ट. आता मी या अगोदर सांगितलं होतं की फक्त सोलापूर जिल्ह्यामध्ये ही योजना सुरू आहे, ही अधिकृत माहिती त्या ठिकाणी दिलेली आहे, परंतु या ठिकाणी सगळेच जिल्हे त्या ठिकाणी दिसतात. तुम्ही ज्याही जिल्ह्यातील असाल बँक निवडताना तुमचा जिल्हा निवडा. जरी या व्हिडिओमध्ये सांगितलेलं असेल की योजना फक्त सोलापूर जिल्ह्यासाठी आहे, त्या ठिकाणी तुम्ही तुमच्या जिल्ह्यातील ज्याही जिल्ह्यातील असाल तर जिल्हा निवडा. हा व्हिडिओ बनवून तयार होईपर्यंत कदाचित तुमच्याही जिल्ह्यात जर ही योजना सुरू झाली असेल तर नक्कीच ही आनंदाची गोष्ट आहे. त्यासाठी तुमचा जिल्हा निवडा. त्या जिल्हा निवडल्यानंतर पुढची प्रोसेस फॉलो करा आणि त्या ठिकाणी अधिक माहिती जाणून घ्या. पुढे जा. आता या ठिकाणी काय करायचं, एक तर नोंदणी करा किंवा त्या ठिकाणी तुम्हाला लॉग इन करायचं. आता तुम्ही जर नवीन असाल तर या ठिकाणी नोंदणी करायची. नोंदणी करण्यासाठी नोंदणी करा या पर्यायावरती क्लिक करा. तिथं 10 अंकी मोबाईल नंबर टाका, हा कॅप्चा कोड टाका, मी वाचले या पर्यायावरती क्लिक करा. या ठिकाणी अटी आणि ज्या टर्म अँड कंडिशन आहे त्या वाचण्यासाठी खाली स्क्रोल करा. खाली स्क्रोल केलं की पुढील याच्यावर क्लिक करा, पुन्हा खाली स्क्रोल करा, पुन्हा पुढील या पर्यायावरती क्लिक करा आणि या ठिकाणी टर्म अँड कंडिशन याला टिक करा. पुन्हा याला खाली स्क्रोल करा आणि मी सहमत आहे या पर्यायावरती टच करा. आता या ठिकाणी कॅप्चा कोड, मोबाईल नंबर आणि कॅप्चा कोड टाकून OTP मिळवा. OTP आला की त्या ठिकाणी तुम्ही ऑटोमॅटिक लॉग इन व्हाल, म्हणजे तुमची नोंदणी पण होईल. या ठिकाणी आपण डायरेक्ट लॉग इन करणार आहोत. लॉग इन करण्यासाठी मी माझा 10 अंकी नंबर या ठिकाणी टाकतो, कॅप्चा कोड टाकतो आणि लॉग इन करा या पर्यायावरती क्लिक करतो. हा OTP जो आहे तो 6 अंकी असतो आणि दिलेल्या चौकटीमध्ये तो टाकायचा आहे. मग या ठिकाणी योजनेची संपूर्ण माहिती दिलेली आहे, KCC फायदे, त्यानंतर पात्र अर्जदार कोण आहेत, ज्या व्यक्तींची स्वतःची जमीन आहे ते व्यक्ती या योजनेसाठी अर्ज करू शकतात. अतिरिक्त माहिती आहे, कर्जाच्या रकमेची पात्रता, व्याज अनुदान, कार्ड वैधता, वार्षिक पुनरावलोकन, पिकांचे हायपोथिकेशन. या ठिकाणी FAQ आहे, किसान क्रेडिट कार्ड म्हणजे काय, योजनेचा हेतू काय आहे, योजनेसाठी कोण पात्र आहे, किसान क्रेडिट कार्डची वैध संपूर्ण माहिती या ठिकाणी दिलेली आहे. एकदा माहिती वाचून घ्या. त्यानंतर योजना या पर्यायावरती क्लिक करा, किसान क्रेडिट कार्ड या पर्यायावरती केल्या, पात्रता तपासा, KCC crop loan, Maharashtra या पर्यायावरती क्लिक करा, जिल्हा निवडा, पुढे जा या पर्यायावरती क्लिक करा, चालू ठेवा या पर्यायावरती क्लिक करा, या ठिकाणी बँक निवडा, पुढे जा या पर्यायावरती क्लिक करा, अर्जाचा कृपा खाली तयार ठेवा. हे आता तुम्हाला अगोदर मी सांगितलं, आधार कार्ड, पॅन कार्ड, बँक खात्याचे तपशील, हे सर्व कागदपत्रे या ठिकाणी लागणार आहेत. पुढे जा या पर्यायावरती क्लिक करा. या ठिकाणी जे एलिजिबिलिटी आहेत, pre eligibility criteria for KCC loan application on Jansamarth portal, ते टर्म अँड कंडिशन्समध्ये सूचना आहेत काय काय त्या वाचून घ्या. I agree या बटनावरती क्लिक करा. हे आता मागच्या वेळेस सांगितल्याप्रमाणे सगळं वाचून घ्या. पुढील ब्युरो चेक, पुढील इतर संमती सगळं वाचून घ्या आणि या ठिकाणी सहमत आणि पुढे या पर्यायावरती क्लिक करा. आता तुम्हाला या ठिकाणी अर्ज सादर करायचा आहे. आधार नंबर, व्हर्च्युअल ID देखील तुम्ही या ठिकाणी तुमची ओळख पटवू शकता, पॅन नंबर. तर ही आता थोडक्यात काय आहे, तर या ठिकाणी 3 ज्या रेषा दिसतात त्यावरती क्लिक करा.
पहिलं जे आहे तुम्ही बघू शकता, रिक्वायर्ड डॉक्युमेंट्स म्हणजे कागदपत्र, आयडेंटिटी व्हेरिफिकेशन म्हणजे तुमची पडताळणी, बँक अकाउंट डिटेल्स म्हणजे बँकेचे तपशील, पर्सनल डिटेल्स म्हणजे वैयक्तिक माहिती, फायनान्शियल डिटेल्स म्हणजे आर्थिक माहिती, लँड अँड अदर डिटेल्स म्हणजे जमिनीची माहिती, ॲप्लिकेशन रिव्ह्यू डिटेल्स. एकदा ॲप्लिकेशन भरला की त्यानंतर परत एकदा तुम्हाला तो ॲप्लिकेशन चेक करता येणार आहे, पडताळणी करता येणार आहे आणि सगळ्यात शेवटी बँक सिलेक्शन. अशा पर्यायामधून तुम्हाला हा अर्ज एक एक स्टेप करत करत त्या ठिकाणी सादर करायचा आहे. मित्रांनो, अशा पद्धतीनं आपण अगदी शेतकऱ्यांना 2 लाखापर्यंत किसान क्रेडिट कार्डद्वारे कर्ज कसं मिळतं या संदर्भातील अधिकृत माहिती या ठिकाणी जाणून घेतलेली आहे. तुम्हाला जर काही समस्या असेल तर तुम्ही त्या कमेंट्समध्ये लिहू शकता. त्या कमेंट्सना उत्तर देण्याचा आम्ही पुरेपूर प्रयत्न करू. थांबूया येथेच. धन्यवाद.